तीन वर्षाची चिमुरडी आहे, जिनं अजून जग सुद्धा पाहिलेलं नाही, तरी सुद्धा एका नराधमाने तिच्यावर बलात्कार करून तिची निर्घृण हत्या केली आणि तरी अजूनही सरकारला जाग येत नाही, गोरगरिबांची कीव येत नाही. अशा बलात्काराला फक्त जेलमध्ये टाकलं जातंय, त्याला दोन वेळचं जेवण दिलं जातंय आणि चार दहा वर्षांनी त्याला सोडून दिलं जातंय. माझं सरकारला असं सांगणं आहे तर त्याला फाशी देऊ नका. फाशी देणं हे एकदम दोन दोन सेकंदात फाशी घेऊन तो मृत्यूला सामोरं जाईल. फाशी देणं हे त्याला त्याचा मृत्यूच नाहीये. माझं सरकारला असं म्हणणं आहे, त्याला भर चौकामध्ये चौकात घ्या, एका म- टांगा वरती आणि त्याच्या शरीराचे अवयवाचे बारीक बारीक तुकडे करा. तीस दिवस त्याला शिक्षा मिळाली पाहिजे. तीस शरीर त्याच्या शरीराचे तीस तुकडे झाले पाहिजे. अशा पद्धतीनं रोज एक अवयव कट करून त्याला अशा पद्धतीची शिक्षा द्या, जेणेकरून आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये पुन्हा कोणाची बलात्काराची करायची हिंमतच होणार नाही, असं माझं सरकारचं सांगणं आहे, माझं असं सरकारला म्हणणं आहे. या वतीनं मी त्या बाळाला, जे बालक आहे त्याला श्रद्धांजली वाहतो, थांबतो.